नमस्कार, मी मानसी देशमुख, दक्ष न्यूज बुलेटिन मध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात महत्त्वाच्या घडामोडी. याआधी आपण दोघात तिसरा ऐकलं असेल, परंतु Nashik लोकसभेसाठी आता तिसऱ्यात चौथा अशी गत झाली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र जोरदार तयारी सुरू आहे. त्यातच आता नाशिकमध्ये देखील तिकिटासाठी उमेदवारांमध्ये चुरस दिसून येते. उमेदवारीसाठी अनेक दावे प्रतिदावे देखील नेते मंडळींकडून करण्यात येत आहे. त्यातच आता Nashik मतदारसंघात तिघांमध्ये चौथा येण्याची शक्यता आहे. Nashik लोकसभेसाठी आता मनसे उडी घेण्याची शक्यता आहे. यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला चांगलंच उधाण आलंय. गोवंश तस्कर काही केल्या थांबण्याचं नाव घेत नाहीये. शहरातील विविध भागातून गोवंश कत्तल व गोवंश तस्करीचे प्रकार उघडकीस येत आहे. त्यातच जिवंत गोवंश गायींची कत्तल करण्यासाठी वाहतूक करणारा इसम गुन्हे शाखा युनिट एक ने जेरबंद केलाय. या प्रकरणी भद्रकाली police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सध्या महिलांवरील अत्याचार वाढल्याचं दिसून येते. त्यातच आता संगमनेरमधून एक माणुसकीला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली आहे. दहावीच्या परीक्षेचे हॉल तिकीट आणण्यासाठी गेलेल्या विद्यार्थिनीचे काही टवाळखोरांनी अपहरण करून तिला पानटपरीमध्ये ओढून नेत तिच्यावर अत्याचार केले. प्रकार सहन न झाल्याने विद्यार्थिनीने आत्महत्या केली आहे. त्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. Nashik शहर हे संस्कृतीचे जतन करणारे शहर म्हणून ओळखले जाते. नाशकात दरवर्षी दाजीबा मिरवणूक निघत असते. गेल्या पाच पिढ्यांपासून चालत असलेली परंपरा म्हणजेच दाजीबा वीराची मिरवणूक यंदा देखील निघणार असून यंदाच्या मिरवणुकीतील मानाचा दाजीबा वीर ज्ञानेश्वर कोरडे यांना मिळालाय. होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच धुळवणीच्या दिवशी वीरांची ही मिरवणूक काढण्याची परंपरा आहे. काही दिवसांपूर्वी अभोणा police ठाणे हद्दीत अर्धवट जळालेला मृतदेह आढळून आला होता. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. या घटनेचा उलगडा अखेर Nashik ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने केलाय. भिवंडी येथील दोन आरोपींना या प्रकरणी पथकाने ताब्यात घेतलंय. त्यामुळे पथकाचे सर्वत्र कौतुक होत आहे. शहरात सध्या अवैध धंद्यांचे प्रमाण चांगलेच वाढले आहे. त्यातच आता गुन्हे शाखा विशेष पथकाने विनापरवाना दारू विक्रीसाठी वाहतूक करणाऱ्या इसमास ताब्यात घेतलंय. या कारवाईत सुमारे छत्तीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आता राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी समोर येते. आचारसंहिता भंगाची पहिली तक्रार दाखल झाली आहे. खासदार हेमंत गोडसे यांच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयात आचारसंहिता भंग केल्याची तक्रार दाखल करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळ्यात भाजपा कार्यकर्त्यांची बैठक पार पडली आहे. उमेदवार प्रचाराच्या पार्श्वभूमीवर या बैठकीचे आयोजन करण्यात आले असून कार्यकर्त्यांना कामाला लागण्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या.
धुळे जिल्ह्यात पंच्याहत्तर हजार सातशे अडोतीस साड्या अंत्योदय शिधापत्रिका धारकांसाठी प्राप्त झाल्या होत्या. त्यापैकी काही साड्या रेशन दुकानातून मोफत वाटप करण्यात आल्या. ही साडी मोफत असली तरी फाटकी व दर्जाहीन मिळत असल्याने लाभार्थ्यांमध्ये संतापाचे वातावरण दिसून येते. धुळ्याच्या देवपूर भागातून हा प्रकार उघडकीस आलाय. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.